जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गात संपादित होणाऱ्या शेत जमिनीला चालू बाजारभावाच्या पाचपट मोबदला द्यावा, अन्यथा जालना नांदेड समृद्धी महामार्गास जमीन संपादित करू देणार नाही असा पवित्रा घेत संतप्त शेतकऱ्यांनी आज शुक्रवार सात फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. या ठिय्या आंदोलनात विठ्ठल धस, मारुती मुंडे, पंकज देशमुख, खाजा काझी, अनंत मुंढे, संजय लांबाडे, गजानन लांबाडे, मुंजाजी पांचाळ, शिवमल्हारी, गणेश मुंडे, अशोक मुंडे, दासराव भालेराव, रामप्रसाद धस, रमेश धस आदीसह बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स इथं सर्व जमलेले <clears throat> जालना ते नांदेड द्रुतगती महामार्ग, या महामार्गातील बाधित शेतकरी आहेत आणि हे सर्व शेतकरी विना संमती, ज्यांनी सदरील महामार्गामध्ये संमती दिली नाही, हे शेतकरी जमा झालेले आहेत. प्रशासनाकडे वारंवार शेतकरी ही मागणी करत आहेत की आमच्या शेतीचे अंतिम निवाडे म्हणजे अवार्ड करण्यात आलेले आहेत की नाही. प्रशासनाकडनं ज्या वेळेस हे याचं कुठलंही लेखी उत्तर प्रशासनानं दिलं नाही, त्यानंतर त्यासाठी माझे करडगाव करडगाव येथे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एक अमरण उपोषण सुरू केलं. ते उपोषण साधारणतः सहा दिवस चाललं. त्याच्यामध्ये दोन शेतकऱ्यांची तब्येत खराब झाली, त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये स्थलांतरित करावं लागलं. सरते शेवट माननीय आमदार साहेब राहुल पाटील यांनी मध्यस्थी करून सदरील शेतकऱ्यांना हे उपोषण सोडवायला लावले आणि हे उपोषण फक्त आणि फक्त ह्याच्यासाठी चालू करण्यात आलेले होते की प्रशासनानं त्यांच्या याच्याप्रमाणे कारभार चालू केलेला आहे, हुकुमशाही चालू केलेली आहे. शेतीबद्दल काय काय चालू आहे ते काही सांगायला तयार नाहीत. आम्ही आम्ही त्यांना अंतिम निवाडे अवॉर्डच्या कॉप्या मागत आहोत. त्याच्यासाठी अमरण उपोषण देखील केलं. ते करून देखील प्रशासन आम्हाला त्याच्या कॉप्या देत नाही. त्याच्यासाठी आम्ही दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाला सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला. त्यानंतर इशारा दिल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला आज सात तारखेला आम्ही इथं आलो होतो. आम्हाला असं अपेक्षित होतं की त्यांनी आज आम्हाला आमचे निवाडे देतील, पण आणखी त्यांनी आमच्या निवाडे आम्हाला दिलेले नाहीत. तर आम्ही प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या जमिनीचे आमच्या जमिनी जात आहेत, त्यांनी आमचे निवाडे द्यावेत, अन्यथा पुढील आत्मदहन करणे किंवा सामूहिक उपोषण करणे किंवा धरणे आंदोलन करणे ह्या प्रकारचा प्रकार आम्हा शेतकऱ्यांना करावा लागेल आणि त्याच्या सर्वस्वी जबाबदार, त्याच्यात कुठेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला त्याच्यासाठी प्रशासन जबाबदार राहील.
सांगितलं की आता आवार तयार झालेत, आवार तयार झाले तर म्हणलं त्याची कॉपी द्या. कॉपी देत नाहीत. आवार तयार झाल्यानंतर आम्हाला लवादमध्ये जाईल, पण ते आम्हाला कॉपी द्याईनच. आणि आता आमच्या हात बांधलेत, आमच्या हातात काही राहिलं नाही. लवादमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू. आता चार वर्षात साहेब आम्हाला त्यांनी एकाही गोष्टीची मदत केली नाही. तर लवादमध्ये गेल्यावर आमच्या विरोधात जर निकाल लागला तर मग आम्हाला मरणाशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही, एवढं मी बोलतो.
आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्यामध्ये आमच्या चार शेतकऱ्याची प्रकृती अत्यंत खालावली होती. पाचशे सत्तरच्या पुढे त्यांची शुगर गेली होती आणि ते शेतकरी आमच्या सोबत आहेत.
शेतकरी आहेत ते.
आज ऍडमिट करावं लागलं. हे आहेत हे आहेत. आम्ही वारंवार त्यांना असं सांगितलं की साहेबांनी आम्हाला दूरध्वनीवरून संपर्क केला आणि विषय तुमचे काय जे आहेत आपण मीटिंग लावू, सरळ वाटाघाटीनं आपण मार्ग काढू. यामध्ये आज आम्ही
साहेबाला एकच मागणी केलेली आहे, आमच्या शेतीचे निवाडे पारित झालेले आहेत का? शेवाळे साहेबांनी त्याचं उत्तर दिले, निवाडे पारित झालेले आहेत. त्याच्या आम्ही प्रति वारंवार मागतोय. त्याच्यासाठी आमरण उपोषण देखील आम्ही केलं. आलं का लक्षात? आमरण उपोषण केलं, ते आमरण उपोषण सोडवलं. आमदार साहेबांनी मध्यस्थी केली, कलेक्टर साहेबांनी सांगितलं आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी दोन दिवसामध्ये तुमचे निवाडे देऊन टाकू. पण अद्यापर्यंत निवाडे देण्यात आलेले नाहीत. आजही आम्ही मागणी करतो तर ते म्हणतात आठ दिवसात देऊ. कशासाठी? आमचे निवाडे पारित कधी झालेले ते सुद्धा उत्तर द्यायला प्रशासन तयार नाहीये, ऐकायला तयार नाही, गोल गोल उत्तर देते प्रशासन.
शेतकऱ्याचं ऐकत नाही.
ते एवढ्याला फाईल घेऊन आलेत लोक आज, प्रत्येकाजवळ रिसिव्ह कॉपी आहेत.
छोट्या मोठ्या शेतकऱ्याच्या त्रुटी आहेत, वारंवार आम्ही त्याचे लेखी निवेदन दिलेले आहेत, लेखी अर्ज दिलेले आहेत.
उपोषण सोडवलेले माणसं सगळे उपोषणाला बसलेले माणसं ते करडगावचे.